थोडेही न रेलणारे, तोंडात टाकताच विरघळणारे हे बेसन लाडू पहा काय सुंदर झालेले आहेत. कमीत कमी तुपाचा वापर करून अर्ध्या किलोच्या प्रमाणामध्ये बेसन लाडू बनवून दाखवलेले आहेत. डाळ भाजण्यापासून पीठ कसं बनवायचं, साहित्याचं योग्य प्रमाण किती घ्यायचं, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. यापूर्वीही मी दिवाळीच्या भरपूर अशा रेसिपी चॅनलवरती अपलोड केलेल्या आहे, पाहिल्या नसतील तर नक्कीच पहा आणि जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार, मी सोनाली व्हेज नॉनव्हेज तडका या चॅनलवरती तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अर्ध्या किलोच्या प्रमाणामध्ये बेसनाचे मस्त असे लाडू बनवून दाखवणार आहे. एकदम सोप्या पद्धतीने रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. सुरुवातीला आपल्याला चण्याची डाळ भाजून घ्यायची. त्याकरता एक मोठ्या आकाराची आणि जाड बुडाची अशी कढई गॅसवरती ठेवून घ्यायची. यामध्ये अर्धा किलो एवढी चण्याची डाळ घ्यायची. मध्यम गॅसवरती ही चण्याची डाळ एकसारखं हलवत हलवत आपल्याला खमंग अशी भाजून घ्यायची. गॅसची फ्लेम आपल्याला कुठेही मोठी करायची नाही. चण्याची डाळ भाजल्यानंतर तिचा रंगही बदलतो. एका अर्थी डाळ अशी थोडीशी खरपूस भाजली जाते. त्यानंतर ही चण्याची डाळ कॉटनच्या कपड्यावर पसरून थंड झाल्यानंतर थोडीशी जाडसर अशी दळून आणायची. एकदम जास्त बारीक करायची नाही. दळून आणलेलं पीठ हे वाटीने मोजलं तर एक वाटी भरलेलं आहे. त्यानंतर यासाठी मी पाव वाटी एवढं तूप घेतलेलं आहे. तर पाव वाटीपेक्षा थोडंसं जास्त तूप लागतं. पुढे एक्स्ट्रा तूप किती लागेल ते मी तुम्हाला सांगेल. त्यानंतर अर्धी वाटी एवढी पिठी साखर घेतलेली आहे. तर कढई आता गॅसवरती ठेवून त्यामध्ये सुरुवातीला दोन चमचे एवढं तूप घालून घ्यायचं. एकदम सर्व तूप सुरुवातीलाच घालायचं नाही, थोडं थोडं तूप करून यामध्ये घालायचं आहे. तर बघा, सुरुवातीला दोन चमचे एवढं तूप घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दळून आणलेलं पीठ घालायचं आहे. तर आता हे पीठ आपल्याला मंद गॅसवरतीच भाजून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपल्याला गॅसची फ्लेम कुठेही मोठी करायची नाही. मंदच गॅसवरती एकसारखं हलवत हलवत हे पीठ आपल्याला भाजून घ्यायचे. त्यानंतर थोडा वेळ पीठ भाजल्यानंतर पुन्हा एकदा दोन चमचे एवढं तूप यामध्ये घालून घ्यायचं. दोन चमचे तूप घातल्यानंतर पुन्हा एकदा हे पीठ आपल्याला साधारण सात ते आठ मिनिट असंच भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम आताही मी कमीच ठेवलेली आहे. अजिबातही मध्ये गॅसची फ्लेम वाढवायची नाही, नाहीतर हे बेसन पीठ खालून करपू शकतं. आपण डाळ भाजून घेतली होती, त्यामुळे बेसन पीठ अगदी जास्त वेळ भाजण्याची गरज नाही, कारण ऑलरेडी हे अर्धवट भाजलेलंच पीठ असतं. यानंतर आता उरलेलं सर्व तूप यामध्ये मी घालून घेते. तर बघा, आपण दोन दोन चमचे करून एकूण सहा चमचे एवढं तूप घेतलेलं होतं. अजून यामध्ये एक्स्ट्रा तूप लागणार आहे. एवढ्या तुपामध्ये आपलं बेसनाचे लाडू तयार होणार नाहीत. आता परत एकदा मंद गॅसवरती साधारण सात ते आठ मिनिट हे बेसन पीठ मंद गॅसवरती भाजून घेऊया.
जसं जसं हे बेसन पीठ भाजलं जातं तसं तसं याचा रंगही थोडासा गोल्डन येत चालतो. अर्ध्या किलो पिठासाठी दीडशे ते दोनशे ग्रॅमच्या मध्ये तूप लागतं. इथे मी दीडशेच ग्रॅम तूप घेतलं होतं. तर आता यामध्ये आपल्याला एक्स्ट्रा तूप लागणार आहे, त्यामुळे इथे मी आता एकच चमचा एवढं तूप घालणार आहे. म्हणजे साधारण एकशे पंच्याहत्तर ग्रॅम एवढं तूप धरलं तरी देखील चालेल. पीठ चांगलं भाजत आल्यानंतर यामध्ये थोडं थोडंच तूप घालायचं. आपल्याला सुरुवातीला ते कमी वाटतं, परंतु जसं जसं हे पीठ भाजलं जातं तसं तसं यातील पिठामधील तूप हे बाजूला सुटतं. तर बघा इथे तुम्ही पाहू शकता पूर्णतः आपलं पीठ भाजून झालंय, यातील तूपसुद्धा बाजूला सुटलेलं आहे. भाजलेलं बेसन पीठ परातीमध्ये काढून पूर्णतः आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर बघा लाडू बनवल्यानंतर ते का रेलतात याचं कारण मी तुम्हाला सांगते. तर आपण पीठ भाजत भाजत आल्यानंतर कोरडं आहे म्हणून थोडं थोडं तूप घालत जातो, त्यानंतर ते तुपाचं प्रमाण जास्त होतं, त्यामुळे लाडू बनवल्यानंतर ते रेलतात. म्हणून आपल्याला सुरुवातीला दीडशेच ग्रॅम एवढं तूप घालायचं आहे. त्यानंतर एक्स्ट्रा लागलं तर पीठ भाजत आल्यानंतर एकदम अर्धा चमचा एक चमचा असंच तूप घालून हे पीठ भाजायचं आहे. एक अंदाज घेत घेत साधारण एक ते दोन चमचे एवढं एक्स्ट्रा तूप लागू शकतं. तर आता या बेसन पिठाचे बघा कोमट असताना किंवा मग गरम असतानाच यामध्ये पिठी साखर घालायची नाही, पूर्ण थंड करून घ्यायचं, अजिबातही गरम ठेवायचं नाही. तर बघा साधारण सात ते आठ तास झालेले आहेत, हे मी पूर्ण थंड करून घेतलं आहे. यामधील तूप पहा एकदम असं थिजलेलं आहे, म्हणजेच एकदम घट्ट झालेलं आहे. आता जरी हे घट्ट दिसत असेल तरी देखील यामध्ये साखर टाकल्यानंतर आपण हाताने मिक्स करतो, त्या हाताच्या उष्णतेने पुन्हा एकदा याचे छान आदर्श असं मऊसूद होतं. तर बघा हातावरती चोळल्यानंतर देखील तुम्ही पाहू शकता पुन्हा एकदा हे पातळ होतं, त्यामुळे एकदम पूर्ण थंड करून घ्यायचं. यानंतर यामध्ये आपल्याला अर्धी वाटी एवढी पिठी साखर घालायची आहे. तर ही पिठी साखर मी मिक्सरवरतीच दळून घेतलेली आहे. विकतची पिठी साखर घेतली तर त्यामध्ये खूप घोटाळे असतात, जर तुम्ही ती वापरत असाल तर चाळून घाला. नंतर यामध्ये एक चमचा एवढी विलायची पावडर आणि थोडेसे पिस्ता क्रश करून घातलेले आहेत. आता तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स आवडत असेल तर तुम्ही यामध्ये घालू शकता, मी ड्रायफ्रूट्स यामध्ये घालणार नाही. यानंतर यामध्ये ही पिठी साखर छान अशी मिक्स करून घ्यायची. सुरुवातीला हे एकदम कोरडं वाटतं, जसं जसं मिक्स करीन तसं तसं हाताच्या उष्णतेने साखर आणि यातील तूप वितळतं, त्यामुळे बघा असं छान असं बाइंडिंग येतं. मस्त असं आपलं पीठ तयार झाले. लगेचच याचे लाडू बनवून घेऊयात. मी इथे जास्त मोठेही नाही आणि जास्त छोटेही नाही, मध्यम साईजचे लाडू बनवून घेणार आहे. तर बघा काय मस्त गोल गरगरीत असा लाडू तयार झाला आहे. अगदी पटकन लाडू वळतात. यावरती लावण्यासाठी मी ते टरबूजाच्या आणि भोपळ्याच्या बिया घेतलेल्या आहेत.
तुम्ही हवं तर पिस्ता किंवा मग मनुकेसुद्धा यावरती लावू शकता. याचप्रमाणे अजून एक लाडू तुम्हाला मी बनवून दाखवते. पिठाचा रंग तुम्ही पाहू शकता, एकदम डार्क रंगावरतीही भाजलेलं नाही किंवा मग एकदम पांढरट रंगावरती भाजलेलं नाही, मध्यम असं पिवळसर रंग आलेला आहे. आता बघा, लाडू बनवून घेतल्यानंतर एका हातावरती असा घोळून घ्यायचा, म्हणजे त्याला छान अशी चकाकी येते. त्यानंतर वरून आपल्याला भोपळ्याचे आणि टरबूजाचे बी लावून घ्यायचे. तुपाचं प्रमाण जर लाडूमध्ये जास्त झालं तर लाडू बनवल्यानंतर ते रेलतात, म्हणून आपण इथे तुपाचं प्रमाण अगदी कमी वापरलेलं आहे. तर हे लाडू तुम्ही अगदी एक दोन तासांनी जरी बघितले किंवा दोन तीन दिवसांनी जरी बघितले तर अजिबातही रेलत नाही, असेच्या असे राहतात. मस्त असे हातावरती लाडू घोळून घ्यायचे, म्हणजे त्याला छान अशी चकाकी येते. याच पद्धतीने आता उरलेले सर्व लाडू बनवून घेऊयात. तर बघा, सर्व लाडू आपले बनवून झालेत. एक लाडू यातील तुम्हाला मी तोडून देखील दाखवते. बघा काय मस्त आपले लाडू तयार झालेत. अजिबातही तुम्हाला इथे तूप दिसत नाही, मस्त चकाकी आलेली आहे. एकही लाडू यामधील तुम्हाला रेललेला दिसणार नाही. दिलेल्या सर्व टिप्स फॉलो करा, म्हणजे तुमचेही लाडू अगदी असेच सुबक, सुंदर आणि चवीला देखील खूप छान लागतील. लाडूची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक करा, म्हणजे मला समजेल तुम्हाला आवडली का नाही. परत भेटूया परत अशा एका नवीन व्हिडिओबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.